नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय ॲग्रीवाडा शेतकऱ्यांचे हक्काचे चॅनल. मित्रांनो, पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याबाबत अनेक अफवा मार्केटमध्ये पसरत आहेत, परंतु मित्रांनो पी एम किसानचा अठरावा हप्त्याची आता तारीख समोर आलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला टेन्शन घ्यायची ना गरज नाही, कारण की पी एम किसान हप्त्यामधून तुम्हाला आता दोन हजार रुपये तुमचे फिक्स तुमच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर जमा होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून करून ठेवा. मित्रांनो मित्रांनो आता पी एम किसानचा अठरावा हप्ता जो आहे तो पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळ ते संध्याकाळ कधीही तुमच्या खात्यामध्ये ते तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये तुमचे हक्काचे दोन हजार जे आहे ते जमा होणार आहे. ते त्याबाबतची खरी नोटिफिकेशन आता तो आपण पाहणार आहोत. खरी नोटिफिकेशन पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जायचं आहे गुगलवरती आणि गुगलवरती जाऊन सर्च करायचं आहे P M Kisan. P M Kisan search केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. पहिली वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समोर अशा प्रकारची वेबसाईट दिसेल. त्यानंतर थोडंसं स्क्रोल करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा लाल अक्षरामध्ये नोटिफिकेशन आलं आहे, आपला पी एम किसानचा हप्ता कधी येणार आहे आणि क-, काय म्हणलेलं आहे या ठिकाणी सगळं काही दिले दिलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू वाचू शकता पाच ऑक्टोबरला पी एम किसानचा हप्ता येणार आहे.